पावसाळा सुरू झाला की बाजारात ताज्या भाज्या, पालेभाज्या मिळणं कमी होतं, पण जेवणात मात्र तोंडी लावण्यासाठी काहीतरी गरमागरम आणि मसालेदार हवं असतं. तर त्यासाठी अगदी झटपट आणि घरगुती साहित्यात काही तोंडी लावण्याचे पदार्थ पाहतोय. तर पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथे मी 1 कप भरून ज्वारीचं पीठ घेतलं, सोबतच पाव कप भरून बारीक रवा घ्यायचा. बारीक रव्यामुळे पदार्थ चांगला खरपूस होण्यासाठी मदत होते. मसाल्यामध्ये बघा 1 चमचा धनेपूड, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा भरून लाल तिखट घेतलं. हे सर्व मसाले आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आपल्याकडे असेल तर थोडीशी पालेभाजी घालायची. इथे मी ही थोडीशी कांद्याची पात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कांद्याची पात नसेल तर पालक वापरू शकता किंवा कोणतीही भाजी नसेल तर अशा पद्धतीने एक कांदा जरी चिरून घातला तरीही पुरेसा होतो. सोबतच यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. आता सर्वात शेवटी अर्धा लिंबू पिळायचा, म्हणजे ह्या वड्या छान अशा चटपटीत होतात. आता हाताने हे सर्व चांगलं मिक्स करायचं. कुणाला बेसन आवडत नसेल किंवा मग गव्हाच्या पिठाची वगैरे ॲलर्जी असेल तर त्यांच्यासाठी आपण अशा या वड्या बनवू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि नेहमी आपण भाकरीसाठी जसा गोळा बनवतो त्या पद्धतीचा गोळा बनवायचा. आता यामध्ये थोडंसं तेल घालून पुन्हा 1-2 वेळा हे पीठ मळायचं. यावर आता झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे मुरत ठेवायचं. 5 मिनिटांनंतर पुन्हा 1-2 वेळा हे पीठ मळायचं आणि याचे अशा पद्धतीने गोळे बनवायचे. बरं, गॅसवर सुद्धा पाणी गरम करत ठेवलं आहे. तर ह्या पिठाचे असे हे गोळे बनवून झाले की वरून पांढरे तीळ लावायचे, म्हणजे ह्या वड्या खायला छान खमंग लागतात. तर हे बघा, हे पांढरे तीळ सुद्धा छान असे चिकटून राहतात. हे जे ज्वारीच्या पिठाचे गोळे आहेत ते वाफवण्यासाठी साधारण 10 ते 12 मिनिटे पुरेशी होतात. मध्यम आकाराचे असे गोळे बनवले म्हणजे बघा अगदी पटकन वाफवून होतात. 8 ते 10 मिनिटांनंतर या गोळ्यांवर छान अशी चकाकी दिसू लागते. याचाच अर्थ समजायचा की आतपर्यंत छान हे पीठ शिजलेलं आहे. आता हे बाहेर काढायचं आणि साधारण कोमट करायचं. तर कोमट केल्यानंतर नेहमी आपण वड्या करतो त्या पद्धतीनेच याच्या वड्या करायच्या. वड्या बनवताना बेसन किंवा खाण्याचा सोडा सुद्धा वापरला नाही तरी सुद्धा बघा या वड्यांना छान अशी जाळी दिसते. वड्या आतपर्यंत पूर्णपणे वाफवल्या गेल्या आहेत, त्यामुळे कोणी डाएटवर असेल किंवा तेल वगैरे चालत नसेल तर त्यांसाठी ह्या ज्या वाफवलेल्या वड्या आहेत त्या अशाच आपण खाऊ शकतो. किंवा जेवताना काहीतरी गरमागरम कुरकुरीत हवं असेल तर या वड्या आपण तेलामध्ये तळून घेऊ शकता किंवा तव्यावर अशा पद्धतीने 1 चमचा तेलामध्ये सुद्धा फ्राय करू शकता. 1 चमचा तेल चांगलं गरम करायचं, त्यावर हवं असेल तर मोहरी, पांढरे तीळ, कढीपत्ता घालू शकता आणि त्यावर या वड्या खमंग अशा भाजून घ्यायच्या.
सुरुवातीला एका बाजूने साधारण 1 ते 1.5 मिनिट खरपूस अशा भाजू द्यायच्या आणि नंतर दुसरी बाजूही शेकून घ्यायची. दोन्ही बाजूने छान अशा भाजल्यानंतर या वड्यांना बघा खरपूस आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. कमीत कमीत भाजलेल्या या वड्या साध्या वरण भाताबरोबर सुद्धा खूप छान लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण बेसन सुद्धा वापरलं नाही. घरी कोणती ताजी भाजी नसेल तर जेवणात तोंडी लावण्यासाठी अशा या ज्वारीच्या पिठाच्या वड्या आपण बनवू शकता. आता दुसरा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून बेसन घेतलं. गॅस कमी ठेवायचा आणि हे बेसन छान खमंग होईपर्यंत परतायचं. एवढं बेसन भाजण्यासाठी साधारण 1-2 मिनिटे सहज लागतात. गॅस कमी ठेवायचा आणि यामध्ये अशा अधेमध्ये ज्या गुठळ्या होतात त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. बेसनचा रंग बदलत आला की हे खाली उतरायचं. आता पावसाळ्यात बघा अशा पद्धतीच्या या मिरच्या अगदी सहज मिळतात. त्या स्वच्छ धुवून त्यातील बिया काढायच्या. हे बेसनसुद्धा पूर्णपणे थंड झालं. आता यामध्ये काही मसाले घालू. 1 चमचा भरून लाल तिखट, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं आलं लसूण आणि किंचितशी हळद घालायची. यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हाताने हे सर्व असं एकजीव करायचं. चमच्यापेक्षा हाताने असं एकजीव केलं म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला यातील मसाला, आलं लसूण या सगळ्याचा फ्लेवर येतो. आता आपण ज्या मिरच्या कापून ठेवल्या आहेत त्यामध्ये हा मसाला भरायचा. आपल्याला हवा असेल तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा पांढऱ्या तिळाचं कूट ते सुद्धा भरू शकता, पण शक्यतो अशा साध्या सुध्या मिरच्या खूप छान लागतात. मिरच्या भाजण्यासाठी अशी जाडसर कढई घ्यायची आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. गॅस सुरुवातीला मध्यम ठेवायचा आणि यामध्ये या मिरच्या घालायच्या. लगेच या अल्टीपल्टी न करता सुरुवातीला यावर झाकण ठेवून साधारण 1 ते 1.5 मिनिट शिजू द्यायचं. 1 ते 1.5 मिनिटांनंतर बघा मिरच्यांचा हलकासा रंग बदलला. या मिरच्यांची दुसरी बाजूसुद्धा पलटून घ्यायची. तर यावर बघा छान असे डाग दिसू लागले. असे डाग दिसू लागले की समजायचं एका बाजूने मिरची खरपूस अशी भाजत आली. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायच्या. तर 2 ते 3 वेळा झाकण ठेवून भाजल्यानंतर बघा ही खमंग मिरची तयार आहे. यामध्ये आपण जे सारण भरलं आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलं जातं. साधं वरण भात जरी असेल ना तर त्यासोबत अशी ही bharleli mirchi खूप छान लागते किंवा चपातीमध्ये सुद्धा रोल करून अशा या मिरच्या खाऊ शकता. आता तिसरा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं, सोबतच पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी भरून बेसन घेतलं. या पिठामध्येच अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व असं एकजीव करू. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत नेहमी आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्या पद्धतीचं पीठ मळू. पीठ असं मळत आलं की यामध्ये 1 चमचा तेल घालून पुन्हा 1-2 वेळा मळायचं आणि पीठ बाजूला ठेवायचं. तोपर्यंत एक सारण बनवूया.
तर सारण बनवण्यासाठी 4 चमचे इथे मी सुकं खोबरं घेतलं. सुकं खोबरं 1-2 वेळा तव्यावर परतून घेतलं. सोबतच 2 चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घेतला. शेंगदाण्याचा कूट घेताना मिक्सरमधून असा तो अगदी बारीक वाटायचा. घरगुती मसाल्यामध्ये 1 चमचा धणेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडासा लिंबू पिळायचा आणि हे सर्व हाताने असं एकजीव करायचं. सर्व मसाले छान असे एकजीव झालेत. तर हे आपलं सारण तयार आहे. आपण जे पीठ मळून ठेवलंय ना, तर त्याचा एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. नेहमी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीचीच पोळी लाटायची. फार पातळ किंवा मग अगदी जाड न ठेवता अशी मध्यम आकाराची पोळी लाटली आहे. यावर आता हे सारण घालायचं. तर भरपूर असं सारण घालायचं म्हणजे वडीला चव खूप छान येते. आता एका बाजूने अशा पद्धतीने याचा रोल करत जायचा. रोल करताना सुद्धा पोकळ न ठेवता किंवा यामध्ये हवा न करता सर्व बाजूने एकसारखा असा बंद करायचा. या रोलची वडी पाडताना मात्र अगदी पातळ न पाडता अशा पद्धतीने मध्यम आकारामध्ये पाडायच्या, म्हणजे आतलं सारण सुद्धा आतमध्ये व्यवस्थित भरून राहतं. तर या बघा अशा या वड्या तयार होतात. नेहमीची आपली अळूवडी, kothimbir vadi त्या तर चवीला छानच लागतात, पण घरामध्ये फारसं साहित्य नसेल तर अशा या मसालेदार पिठाच्या वड्या आपण बनवू शकता. आता या सर्व वड्या वाफवून घ्यायच्या. वाफवण्यासाठी साधारण 7 ते 8 मिनिटे पुरेशी होतात. या वड्या चांगल्या वाफवून घेतल्या म्हणजे फ्रीजमध्ये साधारण 3 ते 4 दिवस अगदी सहज टिकतात. आता या वड्या आपल्याला न तळता अशाच सुद्धा खाता येतात, पण खाताना छान गरमागरम आणि कुरकुरीत अशा वड्या हव्या असतील तर 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची, मोहरी चांगली तडकू द्यायची. मग यामध्ये पांढरे तीळ, थोडासा कढीपत्ता घालायचा आणि यावर या वड्या परतायच्या. पांढरे तीळ, मोहरी यांची खमंग अशी फोडणी झाली की या वड्यांना छान असं आवरण येतं आणि सोबतच या वड्या खायला सुद्धा छान कुरकुरीत लागतात. तर अशा या मसालेदार वड्या कोणतीही भाजी नसली, साधं वरण भात असेल किंवा कोणतीही आमटी जरी असली तरीही तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात. तर तोंडी लावण्यासाठी नेहमीचे तेच तेच पदार्थ बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळं, पौष्टिक आणि झटपट बनणारे असे हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.